नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर 12वा हप्ता जमा झालेला आहे, परंतु अजूनही लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर 12वा हप्ता जमा झालेला आहे. तर यासाठी नेमकं काय करायचं आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. ज्या महिलांनी हे काम केलं त्यांच्या खात्यावर लगेच पैसे जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला नेमकं काय करायचं आहे, 12वा हप्ता जर आपल्याला मिळालेला नसेल तर याची महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहे. आणि या अगोदर ज्या महिला भगिनींनी हे काम केलेलं आहे तर अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर बघा की साधारणतः जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आहे तर तो 5, 6 आणि 7 जुलैला लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे. आणि यामध्ये लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना अजून हा 12वा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे त्या अडचणीत आहे आणि वेळोवेळी चौकशी पण करत आहे की आमच्या खात्यावर हा 12वा हप्ता का जमा झालेला नाही. तर यासाठी काही कारणे पण समोर आलेली आहे. आणि आपण ज्या वेबसाईटवर आलेलो आहे ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची. बघा, ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपण आलेलो आहे. आणि या ठिकाणी या वेबसाईटवर जर आपण थोडं खाली गेलो, बघा या ठिकाणी थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही निकष सांगण्यात आलेले आहे, पात्रता सांगण्यात आलेले आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे तर ते 12वा हप्ता वितरण करण्या अगोदर पडताळणी करण्यात आलेले आहे. बघा की महिला व बालविकास विभागाकडून 12वा हप्ता जमा करण्यापूर्वी लाडक्या बहिणींचे अर्ज पडताळणी करण्यात आलेले आहे. आणि या पडताळणी दरम्यान काही लाडक्या बहिणी अशा होत्या की त्यांनी ज्या काही पात्रता होती या योजनेची त्याला डावलून या योजनेसाठी अर्ज केला आणि अनुदान लाटलेलं आहे. तर अशा बहिणींचे अर्ज आता रद्द झालेले आहेत. तर होऊ शकते जर त्यामध्ये आपण असाल तर आपल्याला हा 12वा हप्ता आलेला नसावा, परंतु जर आता या पुढील दिलेल्या ज्या काही पात्रता आहे तर त्या पात्रता आपण जर पूर्ण करत असाल आणि तरीही 12वा हप्ता आपल्याला मिळालेला नसेल तर यासाठी काय करायचे आहे ते पुढे बघूया आपण.
तर लाडक्या बहिणींनो बघा, पात्रता काय सांगण्यात आलेल्या होत्या की ज्या महिलांना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे ते महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असावं. त्यानंतर दुसरी अट सांगण्यात आलेली होती, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तर बघा या ठिकाणी विवाहित महिला असेल, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. त्याचबरोबर जर कुटुंबामध्ये एखादी अविवाहित महिला असेल, मुली असतील ज्यांचं वय 21 वर्षाच्या वर आहे, तर अशा मुली सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. त्यानंतर तिसरी पात्रता सांगण्यात आलेली होती की किमान वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली असावी व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावी. म्हणजे ज्या महिला भगिनींना 21 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकत होत्या. त्याचबरोबर वयाच्या 65 वर्षापर्यंत लाडक्या बहिणींना अर्ज करता येत होता. त्यानंतर बघा चौथी जी काही अट सांगण्यात आलेली आहे, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. आता अनेक लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे, बँक अकाउंट आहे परंतु ते आधार लिंक नसते किंवा त्यांचं KYC पण झालेलं नसते. बघा KYC करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि आता सध्या तरी 12व्या हप्त्याबाबत असं जाणून आलेलं आहे की अनेक लाडक्या बहिणींनी KYC केलेलं नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे शासनाकडून सांगण्यात येत आहे की KYC करा, KYC केल्यानंतरच हे पैसे आपल्याला मिळतील. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं की जे आधार लिंक आहे तर ते बँक सोबत असावं. त्यानंतर पाचवी जी काही पात्रता होती की लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही कुटुंबाचं उत्पन्न आहे तर ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. तर अशा प्रकारची पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेल्या होत्या. आणि या पात्रतेमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत त्याच लाडक्या बहिणींना आता 12वा हप्ता मिळालेला आहे, 12वा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. परंतु आता लाखो लाभार्थी असे आहेत की ज्यांनी या पात्रता तर पूर्ण केलेल्या आहेत तरी पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर अशा वेळेस आता त्यांनी काय करायचं आहे ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही जी काही वेबसाईट आहे अतिशय महत्वाची अशी वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर यायचं आहे आणि या ठिकाणी अर्जदार लॉग इनचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इन व्हायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी जे तक्रार नोंदवाचं जे ऑप्शन आहे बघा या ठिकाणी जे तक्रार नोंदवाचं ऑप्शन आहे या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे की माझ्या खात्यावर 12वा हप्ता जमा झालेला नाही. तर अशा प्रकारची तक्रार नोंदवा. ती तक्रार कुठे जाईल की महिला व बालविकास विभागाकडे जाईल आणि जशी तक्रार नोंदवल्या जाईल त्यानंतर आपल्या अर्जाची परत एकदा पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर जर आपण या योजनेच्या निकषात बसत असाल तर लगेच आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही 1500 रुपये आहे 12व्या हप्त्याचे, तर ते पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तक्रार करणं अतिशय गरजेचं आहे. जर आपण तक्रार केली नाही तर आपल्याला 12वा हप्ता मिळू शकणार नाही आणि पुढील हप्ते सुद्धा आपले बंद होतील. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आता आलेली आहे, त्यामुळे तात्काळ हे काम करा. ज्या महिला भगिनींनी काम केलेलं आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.